आली लाग नगडी समीप नवर घेओ.
इला इला एक इला.
हे पाच मानाची आहे, दहा पाच मातल्याशिवाय या करू नको.
पाच पाच शेवटचा टेन्शन नाही.
हा, आधीच आधीच
आता ते
नव्वद वाजले, एक नाही.
आईस्क्रीम काढतात फ्रीज मधून.
फ्रीज मधले आईस्क्रीम काढतात.
बंद केला, बंद केला.
नमस्कार मित्रांनो, मी Rohan Pawar, T R P blog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आहे तुळशीचं लग्न. तर मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे गावाकडे कशा प्रकारे तुळशीचं लग्न साजरे केले जातात. तर मम्मी तुळस अशी सजवत आहे मस्त फुलांनी वगैरे. तर आपण हे साहित्य घेतलेलं आहे, ऊस आहे जो ठेवला जाणार आहे. ह्याला काय म्हणतात मम्मी?
दिंड्याची काठी.
दिंड्याची काठी. अच्छा, तर ही दिंड्याची काठी असते, ह्याला
तिला मुखवटा लावायचा तुळस.
मुखवटा लावतात.
हम्म.
ओके, तर ही एक असते
केळीच्या पानाचा मुखवटा.
दिंड्याची काठी अशी असते. तर हिला थोडंसं जर कोरलं जातं, तसं कोरीव काम केलं जातं याच्यावरती. हे सगळं आम्ही मार्केटमधून आणतो. आणि ही फुलं आहेत, हे ओटी भरायचं सामान आहे, हार आहे, तो रांगोळी आहे. तर हे असं आवळे आणि चिंच, तर एवढं साहित्य आणावं लागतं आपल्याला. आणि आता आपण याच्यातच तुळशीचं लग्न लावणार आहोत. तर अजून बाकीसुद्धा साहित्य असं जे आपण तुळशीचं लग्न जेव्हा लावू तेव्हा आपण बघणार आहोत. चुरमुरे असतात किंवा त्याच्यानंतर मग लोकांना वाटण्यासाठी लाडू वगैरे असतात. आणि अजून फेटा एक बनवला जातो पगडी टाईप, आणि या पाटावरती असा ते ठेवला जातो, त्याची पूजा केली जाते. आपण आंब्याच्या माळा केल्या आहेत पाच पाच अशा, दोन पाच पाच आंब्याची पानं त्याला आपण लावलेली आहेत. तर हे आपण वापरणार आहोत नवरदेव आणि तुळशीसाठी. तर आता अजून आपण याच्यामध्ये रोवले आहे दिंड्याची काठी होती ना, ती आपण त्याच्यात रोवून घेतली आहे तुळशीमध्ये. आणि जो ऊस होता तो अशा प्रकारे आपण लावून घेतलेला आहे. तुळस अजून थोडीशी सजवायची बाकी आहे. पप्पांचं काम पप्पा करून गेले, आता मम्मी येणार आहे, अजून काहीतरी त्याला सजवणार आहे. आता मला कळेल पुढे नक्की काय करणार आहे ते. मी फक्त बघायचं काम करतो, कारण जेणेकरून आपण पुढच्या पिढीला हे सगळं कसं करता येईल हे पाहण्यासाठी मी बघतोय, फक्त बघायचंच काम करतोय. बाकी काय असं आपण रंगरंगोटी तर आपण स्वतःच केलेली होती, त्याच्यामुळे फक्त पुढचं जे काम आहे, जी परंपरा चालू आहे, मला फक्त बघायची होती की आता पुढे कसं काय करणार आहे वगैरे, त्याची थोडी माहिती घेतोय. तर आपण केळीचा मुखवटा करणार आहोत जो तुळशीच्या वरती लावणार आहोत.
तुळस आपली मस्तपैकी अशी सजवून झालेली आहे. तर आता वाड्यातील जी मंडळी उपस्थित आहे आता गावी, तर ती लोकं सगळी मिळून म्हणजे आम्ही सगळे मिळून आता प्रत्येकाच्या घरोघरी जाणार आहोत. जसं आपण गणपतीला करतो की प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आरती करतो, मंडळातली जी घरं असतात त्यांच्याकडे जाऊन, तसंच आता प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन ही तुळशीचं लग्न करणार. ही मंडळी आहे जी उंबरण्यात गेलेली आहे, जे इथून थोडंफार लांब आहे आणि मोजक्याच आपल्याकडे गाड्या आहेत, त्यात पाऊस लागतो, त्याच्यामुळे सगळ्यांना जाणं पॉसिबल नव्हतं. तर मी आता थांबलो आहे इथे घरी आणि आपण आता त्यांची वाट बघत आहोत, कारण दोन तीन मध्ये घरं आहेत जी उंबरण्यावरती येताना करणार आहेत. मग त्यांची आपण वाट बघूया आणि मग आपण पुढे जॉईन होऊया.
तुरीती लगन लाट पटले
झालो एकच होतो. गाडी असा का गाडी असताना अरे गाडीवर टाकशील
स्थले कौस्तुभ
काय या गावकऱ्याच्या गोट्यात टाकशील.
नासाग्रे वरमौक्तिक करतले रेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो सदा विजयते.
पाठी बघताना नवऱ्यान नवरी दिलेली आहे ना. हा नाही दुसरे नवरी शोधत.
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
शुभ मंगला
सावधान.
आली लगन गडी समीप नवरा घेऊनिया वागरा दुयोक्ते मधुपर्क पूजन करा
पूर्वी लोक मारायचे.
गेलो.
कमी झालं.
नाही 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 नाही
नाही नाही हाय मोबाईल वरती पडेल.
ते धरा दृष्टा
हा याचो फोटो घे, याचो
हो घेतलं बघ बघ.
दृष्ट वधूवरान करता
याचो घे, याचो. ह्यो नवरो हा, ह्यो नवरो.
हसता नवरला हसता
नव- नवऱ्या घाई झाली हा.
दोघे धरा वी उभी वाजंत्रे मौगल बलान करणे लक्ष्मीपते मंगलम.
नवरी बाबूजी. शुभमंगल.
सावधान.
वडा
चला.
घाल काय पटपट. ती दुसरी घे, दुसरी घे, त्याच्यावर घाल. टाकलं धर तिकडून टाक. अरे मिळवलं नीट. पोहे उडव, पोहे उडव, असे वर उडव.
ओ एवढं आठ
हा ये किलो, ये किलो.
भारी भेंड्या असे कुरमुरे वाटले जातात.
ए भरू नका, बघू नका. रोहनाक सुरमुरे वाटता बाबा.
दर्शनने किल्ला बनवला इकडे, भारी असं.
आली लग नगडी समीप नवरा घेऊनिया वाघरा गृह्युक्ते मधुपर्क पूजन करा. अंत पाटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता. दोघे करा वी उभी वाजंत्रे भौगल बलान करणे. लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल.
मंगला शुभ मंगला सावधान.
अरे हाईट उचला उचला ना बाबा.
धर पकडीवर ठेव, पकडीवर ठेव. अरे असं उचल, लाव, हलव ती. हा ठेव आता ते उचल. जोरात बोला, जोरात, खालून इलो पाहिजे जोरात.
जोरात. हा
बोल बोल, अरे बोल, बोल ना, अरे बोल ना कधी
कुरमुरे सगळ्यांना वाटले जातात.
गोविंदा म्हणायचं मोठ्यान.
मोठ्यान बोल म्हणून सांगितलं.
मोठ्यान.
गोविंदा गोविंदा म्हणायला मोठ्यान.
गोविंदा संतती संपदा बहुतुमा
दात दिसत, दाखवू नको. अरे दात दिसत ना कॅमेरा.
लाभोतई सद्गुणा
दात दिसतात ते. दाखव एकदा परत, परत एकदा दाखव. हा दाखव, दात दाखव.
सारोनी स्थिरकर्मयोग मूल्या
अरे नवरा लागतोय.
लाजताना.
अरे सावधान मध्ये उभा राहा, असं काय उभं राहिलं?
भूषणा रे राष्ट्र धुरीन हे ती गती कीर्ती करा उज्ज्वला साईस्त्या क्षमहा तुम्हा वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभ मंगलम.
सावधान.
दात दाखव.
आदी
अरे दात दाखव ना, फोटो काढ.
ए, इकडे बघ
ते दात दाखव ना, फोटो काढ.
हर्षद.
अरे जोरात लाजू नको.
घेऊनिया वागरा
नवरदेव लाजता.
दुर्योक्ते मधुपर्क पूजन करा अंत पाटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा मी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे लक्ष्मीपते मंगलम शुभ मंगलम.
सावधान.
वा वा.
हा.
पहिला दात दाखव, दात दाखव.
सावकाश सावकाश.
आरामात जा, आरामात वर चढ.
नवऱ्या का पायाखाली पाट ठेवला लग्नाक
हा, वर चढ. हा, सावकाश सावकाश.
बस. तिकडे कुठे जातो?
अरे काय आता?
तिकडे तिकडे नाही ना.
पगडी पगडी.
तिकडे उचल, तिकडनं जा आता, तिकडनं जा. वर रे वर.
व-
हा. ठेव इथं. ते उचल आणि गोविंदा जोरात मार.
हा.
ते लाडू नाही, हे कुरमुरे.
हा. अरे कुरमुरे लाडू उचलता
लाडू घे तू, लाडू तुका घे, हरकत नाही.
हातात घे, ठेव ते बाकीची.
चुरमुरे उडव.
आणि बोल मोठ्यान.
जोरात उठव. आवाज नाही आला तर मग फोटो नाही काढणार.
हा, गोविंदा म्हण. म्हण गोविंदा.
ते घे पिशवी,
पिशवीत घे.
हा, ते पिशवीत घे तुझी.
हा घे लाडू.
लाडवा सकट
हा.
तो लाडू.
ओ, लाडू वाटता, लाडू वाटता. मस्त वाट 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 सगळ्यांका वाट, सगळ्यांका वाट लाडू.
वाटूचा ए लाडू कशा.
अरे लाडू घे.
म्हणून वाट.
ये.
हा नको तुझं.
मग ए ए ए
अरे घे रे घे लाडू घे.
सुरुवात केलं पटकन घे.
पिंट्या घे तुला. कॅमेरा समोर घे दादा, लपून नको घेऊ.
नाही ना, हे वेगळे आहेत रे.
हे ब्रँडेड आहे.
लाडू खात.
आली लग नगडी समीप नवरा घेऊनिया वागरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा. अंत पाटा ते धरा
ना पाणी चालू करून सांगला ना मोटर आली
दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा वी उभी वाजंत्रे बहुगल बलान करणे. लक्ष्मी पते मंगलम शुभमंगला.
सावधान.
आता
देवा काढता आणि चला
तो उचल, ठेव त्याच्यावर,
आला
उचल दोन्ही.
वाट वाट तू मला वाटूक शिकव काय.
बस ठेव आता.
हा कुरमुरे.
काय चुरमुरे
मोठ्यान मोठ्यान.
जोरात बोला, जोरात जोरात. इला इला एक इला.
व व कसलो ना किल्लो यो अर्धवट किल्लो. आणि बघ वाघ मागे वाघ बाजूक वाघ बसलो बघ.
चंदनम सुललितम
हा.
हम्म
अरे भारी.
कंठे च मुक्तावली रूपस्त्री परिवेष्टितो
सकाळी आईस्क्रीम आणलास ना?
अरे, आईस्क्रीम खाया.
सदा विजयते कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
सदा मंगलम शुभमंगल
सावधान.
लग नगडी समीप नवरा
कॅमेरामॅनचा असिस्टंट बरोबर नाही, लाईट मारीत नाही बरोबर.
वागरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा.
पूजन
अंत पाटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान
वधूवरान करणे दोघे करा ही उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे लक्ष्मी पते मंगलम शुभमंगलम.
दोघे करा ही उभी वाजंत्रे बहुगलबलान लक्ष्मी
सावधान.
ए वाजवा.
ए!
हे घे, हे घे, धर, हे घे, हे घे. हा त्याच्यात टाक. हा, आता पाणी दे, पाणी दे इकडे, पाणी दे इकडे.
आता पगडी भेटव. पाणी तुळशी जातो काय रे?
हा, ते आता उचल,
ह्याची पगडी घट धरून भेटव हा. घट धरणी भेटव त्या खोऱ्या काय ती माळ ती खोऱ्यात घालूची असता रे.
आता भेटव. ठेव आता.
ठेव बस. ते भोगी
ओ, हे घे उचल,
ते तुझे
जोरात उचल, उडव जोरात.
चार उठव रे, बाकीचे जे पिशवी येतात.
गो
आन.
माका एक नाही
एक नाही लो, हे बघ दोन्ही ले.
माका हे बघा किती गावले.
तसे ठेवलंस काय?
हे बघा इतके गावले.
खाली जाऊ.
अशवास तमुको विषौ हरिधनु
अरे हई
मोबाईल बघा ना
पुढच्या वर्षी हो गया माहिती आहे. पुढे इलेशन होत काय?
शंको मृत चांबुदे रतनानीह चतुर्दश प्रतिदिन
आवश्यक वांगर नको का घरात राहायचा तुका?
कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान.
लव्य नगडी समीपनवर
नवरा
घेऊनिया वागरा
नवरा नवरा दाखव.
गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा.
काय मजा येता.
अंत पटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान
म्हणू नको आता.
खराब झालं
करणे
मोठा तब्येत खराब झाली.
दोघे करा वी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे लक्ष्मीपते मंगलम शुभमंगलम.
सावधान.
गाला व्हेरी गुड. इधर त्याच्यावर ठेव.
प्रॅक्टिस झाली आता.
आता बरोबर,
हा,
आता कळालं.
आता बरोबर झाली.
लक्षात ठेवूया पुढे.
लकड तर कशात तिचा
आणि सगळे जाऊन संशय बोलत आमच्या आजी असे कधी पोरांकडे सांगायचं झालंच ना, हे पाय धुवून जा तुमच्या घरात डोक्यात फिरला यांच्या.
जोरात हा, जोरात जोरात जोरात. हा माथा का
गोविंदा.
आता
गेला म्हणून
अरे जिंकलं नाही तू.
किती जिंकलं? जिंकवायचे असत. तुही जिकायचे, तुही जिकायचे, उरलेले पानातले तुझ्या पिशवीत घालायचे.
हा
अरे हे घे,
घेतला ना नाही नको.
तुझं आयर काय घेतलं?
तुझे उरलेले पिशवीतले ना पिशवीत घालायचे तुझ्या.
तुझं आयर घे.
ह्याच्यात ह्याच्यात टाकायचे.
खाली उतर, खाली उतर.
वत वत वत
पिंट जमा केले भारी.
कसलं हानू बाहेर रे यार. तुम्ही सांगतोय मी हा.
जुना
कोण
चल रेडी
ते
नाही त्याच्यात हवी आहे सगळी, दिसत नाही ना कोणा.
हो नवे, तुझा नंबर आता. ए दादा त्याला उचलावं लागणार आहे, वरती आहे बोलतो हाईट.
गंजू
हा ठीक आहे, उचलू आता उचल.
अरे थंय या ना.
वायर वायर होती ह्याच्यात पंक्तीत.
ए पाच मानाची आहे, दहा पाच मातल्याशिवाय या करू नको.
हा आधीच आधीच.
शेवटचा टेन्शन नाही.
आता ते
नव्वद वाजले, एक नाही.
शिवमंगल
सावधान
हानुनी चंद्राना पाहोनी सुरिनावरी सुनयना आनंद सर्वजना शुभमंगल.
सावधान
घडी घडी समीपनवरा घेऊनिया वागरा गृह्योक्ते
अशीच हा.
मधुपर्क पूजन करा अंतपटा ते धरा दुष्टा दृष्ट वधुवरा न करीते दोघे करा वियुरी वाजंते बहुगल बाला नगर में लक्ष्मी पते मंगलम शुभमंगला
सावधान
सुमूर्ता.
सावधान. ये उचल.
नवऱ्याचा मामा येलो.
थांब थांब. त्याच्यावर ठेव, त्याच्यावर ठेव, त्याच्यावर ठेव.
हा.
त्याच्यावर ठेव.
हा उचल, दोन्ही उचल.
नवऱ्याचा मामा उचलतो.
मिठी मार.
लग्न झाल्यावर मिठी मार.
अरे त्याला सांगतो मिठी मार, त्याला नाही.
वरात बिरात जाऊ.
पुढे आता
काय आणि हो म्हणता मिठी मार.
ब
भाई पुस्तक त्या खुर्चीत गेला.
भाई बस आता बाबा, जरा आराम कर.
हा, उडव आता, उडव. ओ, आले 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 आले, तीन आले.
किती आले? जमा किती केले? कुरमुरे कुरमुरे.
मग या कशी वतून येईल ही माझी ही बघ ही बघ दाखवा दे शूटिंग होऊन दे.
कॅलेंडर पाहिजे तुला.
हा भारी. दुसरी लगेच घेऊन आला घरा घरा घरा.
लय भारी असं ना तुमच्या आता इलो नाही दात लाडू खाऊचे पण आता का
ए धर.
काय ग?
पण लाडू नको मागा.
पट पट. चला स्पेशल करजी.
सर्वांची तुळशीचे लग्न लावून मी आता घरी आलेलो आहे फायनली. थोडं लेट झालं, म्हणजे दहा साडे दहा वाजले, जास्त नाही, पण खरंच धमाल आली, मजा आली आणि नवीन काय काय असं शिकायला मिळालं. जे परंपरा आपली चालू आहे ती थोडीफार फार म्हणजे थोडीफार म्हणजे शिकण्यात आली मला पण, आणि मजा आली खरंच. म्हणजे जे आम्ही मस्करी मजा मस्ती करत होतो त्याच्यामुळे धमाल आली. तर या ब्लॉगचा एंड आता आपण इथेच करूया. मला या ब्लॉगमधून तुम्हाला फक्त जी कोकणातली परंपरा आहे, तुळशी लग्न कशा प्रकारे लावलं होतं हेच मला दाखवायचं होतं. सो या ब्लॉगचा एंड आता आपण इथेच करूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करा आणि हां, हाईप बटन आहे त्यावर नक्की क्लिक करा. तर भेटूया पुढे अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.